सकाळी आंघोळ झाल्यावर यांचं लाडू खायचं काम चालू आहे आणि दीदीचं चिवडा खायचं चालू आहे. आणि ही आमची आई आहे, म्हणजे म माझ्या मम्मीची मम्मी. त्यानंतर आज ऊन पडल्यामुळे आई आणि मामींचं भात उन्हात घालायचं काम चालू होतं. त्या दोघी भात उन्हात घालेपर्यंत आतमध्ये मामीने जेवण बनवलं होतं. मग मी किचन ओटा साफ करून घेतला आणि भांडी पण घासून घेतली. त्यानंतर मामींच्या इथं एक दोन दळणं आली होती, ते दळण दळून घेतलं मामींनी. इकडे पाठीमागं माझी बहीण थोडीशी कपडे राहिली होती, ती धुत होती. दुपारी बाहेर आभाळ आल्यामुळे आम्हाला सगळे भात परत भरून ठेवावे लागले. भात भरताना आमच्यापेक्षा या छोट्या मुलींनाच खूप घाई लागली होती. फायनली सगळे भात पाऊस पडायच्या अगोदर वरती आणून ठेवले. आणि आज बुधवार असल्यामुळे आज बाजार होता इथला, म्हणून आम्ही सगळेजण बाजारात फेरफटका मारायला गेलो. त्याच्यानंतर आज अगोदर या दोन मावश्या आल्या, नंतर एक मावशी थोड्या वेळानंतर येणार होती. तिघी मावशी आल्यानंतर सर्वांनी जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर गप्पा मारता मारता शेंगा पण फोडायला घेतल्या होत्या. असं केल्यामुळे काम पण होतं आणि गप्पा पण मारून होतात आणि खूप मज्जा येते. म्हणूनच गावाकडच्या लोकांना शहरात अजिबात करमत नाही.
दुपारी रिक्षात. माऊला काय म्हणली?